पुढची बातमी. निवडणूक प्रक्रिया संपन्न झाल्याच्या 45 दिवसांनंतर सर्व सीसीटीव्ही आणि वेबकास्टिंग आणि व्हिडिओ फुटेज नष्ट करण्याचे निर्देश केंद्रीय निवडणूक आयोगानं राज्य निवडणूक अधिकाऱ्यांना दिलेत. नियम बदलांवरून काँग्रेसच्या महाराष्ट्रातील ज्येष्ठ नेत्यानं वेगळीच शंका उपस्थित केलेली होती. व्हिडिओ फुटेजचा गैरवापर करून चुकीची माहिती पसरवली जात असल्याची शंका केंद्रीय निवडणूक आयोगानं व्यक्त केली आहे. या फुटेजचा गैरवापर होत असल्याच्या भीतीनं आयोगानं आपल्या नियमात बदल केलेत. निवडणूक प्रक्रिया संपन्न झाल्याच्या 45 दिवसांनंतर सर्व सीसीटीव्ही, वेबकास्टिंग आणि व्हिडिओ फुटेज नष्ट करण्याचे निर्देश दिलेले आहेत. या कालावधीमध्ये निवडणूक निकालाला कोणी न्यायालयामध्ये आव्हान दिलं तर ते फुटेज अधिकाऱ्यांना नष्ट करता येणार नसल्याचंही संबंधित निर्देशन देताना आयोगानं स्पष्ट केलंय. या नियम बदलांवरून काँग्रेसच्या महाराष्ट्रातील ज्येष्ठ नेत्यांनी वेगळीच शंका उपस्थित केली आहे. दरम्यान यावरूनच आता राहुल गांधींनी ट्विट करत निशाणा साधलाय. त्यांनी काही सवाल उपस्थित केलेले आहेत आणि त्याचं उत्तरही दिलंय. मतदार यादी संदर्भात प्रश्न उपस्थित करताना मशीन रिडेबल फॉर्मॅट देणार नाहीत असं त्यांनी म्हटलंय. तर सीसीटीव्ही बद्दल प्रश्न उपस्थित करताना कायदा बदलून लपवून टाकण्यात आले. निवडणुकीचे फोटो आणि व्हिडिओ आता ते 1 वर्षात नाहीत तर 45 दिवसात हटवले जातील. ज्यांच्याकडून उत्तर हवं होतं तेच पुरावे मिटवतात असं राहुल गांधींनी ट्विट केलंय. हे स्पष्ट आहे की सामना फिक्स आहे. फिक्स केलेली निवडणूक लोकशाहीसाठी विष आहे.